Vasai-Virar मध्ये 41 अनधिकृत इमारती आहेत. महापालिकेवर कारवाईचा दिखावा केल्याचा आरोप केला जातोय. नालासोपाऱ्याच्या विजयलक्ष्मी नगरामधली ही घटना आहे. महापालिका अधिकाऱ्यांच्या या प्रकरणावरती मात्र चुप्पी दिसून येते.
नालासोपारा पूर्वेतील विजयलक्ष्मी या परिसरामधील वादग्रस्त असलेल्या 41 इमारतीवरती गेल्या आठवड्याभरापासून Vasai-Virar महानगरपालिका जी आहे ती कारवाईचा बडगा उचललेला आहे. एकूण 41 इमारतीमधील 10 इमारती जे आहेत ते Vasai-Virar महानगरपालिकेने जमीनदोस्त केलेले आहे. आज सकाळी सोमवारच्या सकाळी Vasai-Virar महानगरपालिकेचा ताफा व मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचा 400 ते 450 हून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा ताफा हा पुन्हा एकदा विजयलक्ष्मी या परिसरामध्ये दाखल झाला. पण ते मात्र Vasai-Virar महानगरपालिकेने या पुढील सुरू होणाऱ्या 11व्या इमारतीवरती कोणत्याही प्रकारची कारवाई दाखवलेली नाहीये. का तर ही कारवाई कारण की Vasai-Virar महानगरपालिकेचे जे ठेकेदार आहेत, जे इमारतीवरती कारवाई केल्यानंतर भंगार गोळा करण्याकरिता असतात, त्यांना मात्र हा 400 ते 450 हून पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा जो आहे ते त्यांच्यासाठी तैनात ठेवलेला आहे. ते पाहायला मिळत आहे की जे काही रॅबिट मधून जो लोखंड गोळा करण्यात येत आहे त्या दिवसभरामध्ये Vasai-Virar महानगरपालिकेचे कर्मचारी व अधिकारी यांनी मिळून आणि Vasai-Virar Mira Bhayandar Vasai-Virar police आयुक्ताचे फौजफाटा घेऊन हा जो दिखाव्याची कारवाई जी आहे ती आज Vasai-Virar महानगरपालिकेने दाखवलेली आहे. एकूणच येत्या 31 तारखेपर्यंत Vasai-Virar महानगरपालिकेला मुंबई उच्च न्यायालयाला अहवाल सादर करायचा आहे का जे तुम्हाला कालावधी दिलेली होती त्या कालावधीमध्ये तुम्ही किती इमारती जमीनदोस्त केलेल्या आहे आणि त्याचा अहवाल जो आहे तो लवकरात लवकर मुंबई उच्च न्यायालयाला सादर करायचा होता. पण मात्र Vasai-Virar महानगरपालिका या पूर्णतः कारवाईमध्ये कुठे ना कुठे दिरंगाई दाखवत आपला जो पोटपूजेचा प्रश्न आहे तो कुठे ना कुठे मिटवण्याचा प्रयत्न इथे करत असल्याचं पाहायला मिळत आहे. जयराज राजवडे, Jai Maharashtra News, नालासोपारा.